आरुस cooking मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया जगात भारी आणि टेस्टी रेसिपी, अगदी साधी सिंपल, ती म्हणजे वांग्याचं भरीत. आता वांग्याचं भरीत हे बरेच पद्धतीने केलं जातं. अगदी कच्चं वांग्याचं भरीत सुद्धा केलं जातं आणि हे असं मसाल्यामध्ये परतून केलं जातं, हिरव्या मिरचीचं केलं जातं. अशा बऱ्याच पद्धती आहे, आपण पुढे पाहू. पण आज आपण एका वेगळ्या पद्धतीने भरीत बनवणार आहोत आणि त्याचसाठी मी इथे भरताचं वांग घेतलेलं आहे. आता हे वांग सगळ्यात आधी मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेलं आहे. आता या वांग्याला सगळ्या बाजूने आपण चार ते पाच चिरा देणार आहोत. आता इथे मी आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. वांग्याला ज्या आपण चिरा दिल्या आहेत त्यामध्ये प्रत्येक चिरेमध्ये दोन दोन लसूण आपण ठेवणार आहोत. तीन लसूण सुद्धा तुम्ही ठेवू शकता. हे असंच आपण सगळ्या कट्स मध्ये हे असं लसूण ठेवून घेऊया. आता लसूण ठेवून झालेला आहे. आता याला लावून घेऊया आपण तेल. अगदी थोडंसं हाताला मी एक दोन तीन बोटं बुडवून तेल घेतलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं तेल आपण या वांग्याला लावून घेणार आहोत. यामुळे काय होतं, वांग्याची जी साली असतात ती भाजल्यावर ते पटकन निघून येतात आणि लसूणलाही तेल लागतं, त्यामुळे लसूणला एक छान स्मोकी फ्लेवर येतो. लसूण हा असा लावण्याचं कारणच असं आहे की आपल्याला लसूण सुद्धा भाजून घ्यायचा आहे या वांग्यासोबत, कारण त्या भाजलेल्या लसणाचा एक छान स्मोकी फ्लेवर या वांग्याच्या भरताला येतो. आता हे पहा, हे असं व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता हे भाजून घेऊया आपण. आता हे वांग आपण गॅसवरती ठेवलंय, गॅस चालू केलाय. आता मीडियम फ्लेम वरती आपण गॅस ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर फिरवून फिरवून म्हणजे सगळ्या बाजूने वांग व्यवस्थित भाजून घ्यायचंय. एकाच बाजूने फक्त ठेवायचं नाही, सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचंय. हे वांग जेव्हा आपण भाजून घेतो ना तेव्हा काय होतं, याला शिजवायची वेगळी गरज लागत नाही. फक्त कांद्यामध्ये परतलं तरी चालतं किंवा कच्चा कांदा घालून जरी खाल्लं तरी चालतं. हे पहा, आता मी सुद्धा हे वांग फिरवून घेतलेलं आहे. असंच फिरवून सगळ्या बाजूने हे वांग भाजून घेऊया. यामधलं लसूण बघत असाल तर तोही असा काळा झालेला आहे. आतली बाजू जी आहे ना, जी आतमध्ये गेली ती पूर्ण काळी होत नाही, ती थोडी कच्चट राहते आणि ही बाजू जी आहे ना तर ती काळी होते. चला तर आपण वांग व्यवस्थित भाजून घेऊया. तर हे पहा, वांग व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे असं मऊ झालेलं आहे. हे पहा, हे असं मऊ झालेलं आहे वांग. आता आपण गॅस बंद करूया. आता हे वांग एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि छान थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपण दुसरं वांग भाजून घ्यायचंय.
आता ही दोन्ही वांगी व्यवस्थित भाजून झालेली आहेत, त्याची सालं काढून घेऊया. आपण तेल लावलं होतं दोन्ही वांग्यांना, त्यामुळे याची सालं पटकन निघत आहेत. हे पहा, हे दुसरंही वांग व्यवस्थित भाजलं गेलं, त्यामुळे त्याचंही साल व्यवस्थित निघत आहे. आता हे सगळी सालं व्यवस्थित आपण काढून घेऊया. वांग्याची ज्यावेळी आपण भाजलेली सालं काढतोय त्याच वेळी त्यातला लसूण सुद्धा आपण साईडला काढून घेणार आहोत. हे जे भाजलेल्या वांग्याला जे काळं बारीक बारीक लागलेलं आहे, जे त्याच्या सालीचंच आहे, तर ते राहिलं तरी चालेल, पण तुम्हाला जर ते नकोच असेल ना तर हे असं चाकू घ्यायचा आणि हलक्या हाताने त्यावरनं फिरवायचा, ते सगळं काळं निघून जातं. आता हे काढून झालं की आता मग त्याचं देठ आपण कट करून घेऊया. आता हे भाजलेलं वांग व्यवस्थित फोर्कच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने छानपैकी मॅश करून घेऊया. हे बारीक बारीक कट केलं तरी चालतं किंवा हे असं मॅश केलं तरी चालतं. मॅश केलं की काय होतं, वांग्याचं भरीत असं एकच जीव दिसतं आणि बारीक कट करायचं म्हटलं की थोडेफार फोडीसारखं दिसतं. त्यामुळे मी इथे हे मॅशच करून घेते आणि ऍक्च्युली ही पारंपरिक पद्धत आहे. वांग हे मॅशच करून घेतलं जातं भरीत बनवण्यासाठी. आता हा जो भाजलेला लसूण आहे तो सुद्धा आपण आता इथे ठेचून घेऊया. आता इथे कढईमध्ये तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायची अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की मग आता यामध्ये घालूया आपण अर्धा चमचा जिरे. जिरं छान फुललं की मग यामध्ये आपण घालायचे दोन मीडियम साईजचे बारीक कापून घेतलेले कांदे. आता यामध्ये घालायचे आपण कढीपत्त्याची पानं आणि कांदा आणि कढीपत्ता छान आपण परतवून घ्यायचा आहे. हे पहा, आता कांदा छान फ्राय झालाय. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर सुद्धा या कांद्यासोबत परतून घेऊया. जेव्हा कोथिंबीर आहे ना तेलामध्ये परतली जाते ना तेव्हा त्या रेसिपीला, त्या पदार्थाला एक छान असा वेगळा फ्लेवर येतो. आता यामध्ये घालायची थोडीशी हळद, दीड चमचा घरचा मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. ही मिरची पावडर अजिबात तिखट नाहीये, ही कलरसाठी मी घातली आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये भाजलेलं वांग घालूया आणि सगळं व्यवस्थित परतून घेऊया.
एक मिनिटभर छान वांग परतून झालं की मग आता यामध्ये घालायचंय चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालायची आहे. आता हे पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपलं मस्त झणझणीत वांग्याचं भरीत तयार आहे. पटकन सर्व करून घेऊया. आता मस्तपैकी गावरान थाळी आपली तयार आहे. ही थाळी बघून आहे ना अगदी शेतात बसून जेवल्यासारखं वाटेल तुम्हाला. मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, कांदा फोडलेला, कैरी आणि तळलेली मिरची, मस्तच. चला तर मग तुम्ही सुद्धा ही अशीच थाळी तयार करा आणि पटकन जेवायला बसा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.